मित्रांनो नमस्कार. आपण आता आलो आहे जंगलात आणि ह्या जंगल साईडला थोडंसं कारल्याचा वेल आहे. जंगली कारली म्हणतो किंवा गावठी कारली म्हणतो आपण ना, कारली, तो वेल आहे. बरीचशी कारली लागलेली आहेत. तुम्ही बघता इथं, हा बघा, हे किडलेलं आहे कारलं, थोडंसं खराब झालं आहे. आणि अजून एक आपल्याला इथं भेटतं आहे बघा. हे बघा, हे एक चांगलं कारलं भेटतं आहे आपल्याला. बरीच कारली लागलीत वेलाला. तर हे आपल्याला पिकलेलं एक सापडलं आहे, छान पिकलं आहे. हे आपण आपल्या शेतात लावू आपण. आणि हे वेल चांगलाच आहे. हा इकडं पसरला आहे भरपूर, बघताय, इकडं पण आहे. हे इथे छोटे दोन आहेत बघा, इथे एक आहे, ते पण छोटं ठेवून देऊ. इथे एक दोन आहेत परत. हे बघा, बरीचशी कारली आपल्याला जंगली सापडली आहेत. हे ना, चांगली भाजी होणार आहे आपली आज कारल्याची. हा वेल इकडे पण पसरला आहे, इकडच्या पण काढल्यात आता. म्हणजे एक 7, 8, 10 तरी आपल्याला मिळतील अशी आशा आहे. दूरवर गेला आहे हा वेल. हा आपण इकडं परत टाकूया. पुढच्या वेळेस जर परत आलो इथं आपण तर आपल्याला अलीकडेच मिळून जातील कारली. असं आपल्याला फुल्ली ऑर्गॅनिक भाजी, आपल्याला ऑर्गॅनिक कारली आपल्याला मिळणार आहेत बरीच. बघूयात अजून कुठे. इथे एक भेटते आपल्याला कारलं छानसं. इथे कारली आपल्याला मिळते ती. हा अजून एक आहे त्या शाळेत तर पूर्ण ऑर्गॅनिक भाजी आपल्याला आज भेटलेली आहे. ज्या लोकांना कारले आवडतात त्यांना ही अशी भाजी आपल्याला मिळत नाही शक्यतो, कुठं बाहेर विकत घ्यायला गेलं तरी नाही मिळणार. अशी जंगली कारल्याची भाजी आहे. वेल बराच पसरला आहे हा. अनेक वेल इथं आपल्याला सापडला आहे जंगली, पण ह्याला काय जास्त कारले आपल्याला मिळणार नाही. इथे एक आपल्याला भेटलं आहे बघा, हे थोडंसं वेगळं आहे बघा, दिसते का आपल्याला?
हे थोडंसं वेगळं आहे कारलं. अजून एक भेटलं आहे बघा इथं कारलं आपल्याला. हे बघताय, इथं दिसायला ह्याची वरची जी डिझाईन असते ती वेगवेगळी असते प्रत्येक वेलाची. हे शोधलं तर बरेचसे यायला मिळू शकतं आपल्याला. लोकांच्या नजरेतून सुटलेली हे वेल असल्यामुळे आपल्याला काहीतरी मिळते, नाहीतर शक्यतो लोक हा जो रानमेवा आहे हा शक्यतो कोणाला नजरेला पडला तर तो राहत नाही, लोक काढून नेतात. अजून एक भेटलं आहे आपल्याला इथे बघताय. यात चांगली मेजवानी झालेली आहे आपली. ओके मित्रांनो, आपल्या आजच्या भटकंतीमध्ये एवढी सारी कारली भेटली आहेत आपल्याला भरपूर. एक दोन वेळा भाजी आरामात होईल अशी वाटते आपल्याला. आणि ही गावठी कारली, देशी कारली म्हणून आपण याला, देशी कारली ऑर्गॅनिक फूड आपल्याला मिळालेला आहे आज. धन्यवाद.